समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील औंध येथील श्री यमाईदेवीचे पुजारी प्रसाद गुरव यांनी सुमारे 7000 किलोमीटर अंतर पायी चालत अनेक धर्मक्षेत्री भेटी देऊन हिमालय परिक्रमा यात्रा पूर्ण केली आहे. हा उपक्रम सर्वांसाठी आदर्शवत आहे, असं मत अंभेरी येथील शिवधाम आश्रमाचे संस्थापक आचार्य स्वामी शिवानंद भारती महाराज यांनी व्यक्त केलं आहे. श्री प्रसाद गुरव यांनी हिमालय परिक्रमेत आलेले अनुभव, आलेल्या अडचणी, औंध ते हिमालय पायी मार्गाचं वर्णन, भेटी दिलेल्या वेगवेगळ्या धर्मक्षेत्रांचं महत्त्व, वाटेत भेटलेले नागासाधू, नागासाधूंनी कथन केलेले शिवपार्वती निर्मित धर्ममार्गाचे जागतिक महत्त्व, तेथील परंपरा त्यांची विस्तृत चर्चा केली. श्री यमाईदेवी पुजारी राजेंद्र गुरव यांनी प्रसाद यांचं स्वागत करताना परिक्रमेचं महत्त्व, जीवनाच्या सायंकाळी हिंदू धर्मातील परंपरेची काशी यात्रा, बदलती परिस्थितीतील विविध धार्मिक परिक्रमा आणि मंदिर शैव पुरोहित गुरव महंत यांचं कर्तव्य, भगवान महादेवानं दिलेली मोक्ष केंद्रित व्यवस्था, परिक्रमेनं धर्मशास्त्रीय महत्त्व विशद केले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला शिवशक्ती पूजा, शिववंदना, शिवस्तुती इत्यादी धार्मिक कार्यक्रम झाले. कार्यक्रमास धार्मिक क्षेत्रातील मान्यवर, विविध मंदिराचे शैव पुरोहित, मठाधिपती, गुरव पुजारी, महंत, गोसावी, शिवाचार्य यांनी प्रसाद गुरव यांना आशिष दिले. महावस्त्र आणि हिमालयामध्ये साधना केलेले शैवाचार्य कैवल्यमूर्ती कैलासवासी कृष्णाजी गुरव कोल्हापूर लिखित ब्रह्म साम्राज्य दीपिका हे पुस्तक सन्मानपूर्वक देण्यात आले. ब्रह्म साम्राज्य दीपिका हे कैवल्यमूर्ती कृष्णाजी गुरव यांना हिमालयातील साधना काळात दिलेल्या अनुभवाचं, अनुभूतीचं माहिती संकलन आहे. कैलासवासी रामचंद्र गुरव पंढरपूरकर यांच्या भारत परिक्रमेचे स्मरण श्री शैलेंद्र गुरव यांनी केले. तर शिवप्रताप दिनाच्या अनुषंगाने श्री यमाई मूळपीठ भवानी औंध मंदिराचे तत्कालीन गुरव पुजारी यांनी केलेल्या रक्षणाचा रोमहर्षक इतिहास श्री अमोल गुरव यांनी सांगितला. धर्मगुरू आणि ज्येष्ठांच्या हस्ते प्रसाद गुरव यांना धर्मध्वजा प्रदान करण्यात आली. महाआरतीनं कार्यक्रमाची सांगता झाली. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी तेजस गुरव, सौ पुष्पा गुरव आणि सहकारी दादा शिंदे, खटावकर सर, चव्हाण गुरुजी, सुरेश जाधव, सचिन सुकटे, श्री रमेश गुरव, सागर गुरव, अवधूत गुरव, हनुमंत गुरव, राजा ऋषिकेश गुरव, धनंजय गुरव, कल्पना गुरव, शोभा गुरव, सुरेखा गुरव, सौ मीरा गुरव, सौ सुनीता, सौ दया, सौ स्वाती, सौ तनुजा गुरव, कुमारी साक्षी वैष्णवी, सार्थक गुरव आणि श्री यमाई देवी गुरव पुजारी संघटना, प्रसाद मित्रमंडळ, भक्तिजन यांनी सहकार्य केले.
जय जगदंबा. तर प्रथम आपल्या सर्वांचे आभार की आपण या कार्यक्रमाचं नियोजन केलं, त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार. तर या यात्रेनिमित्त सांगायचं झालं तर ही चारधाम यात्रा ही माझ्या ज्योतिबा महाराजांकडं 13 परिक्रमा झाल्या आणि 13 परिक्रमेनंतर एक जेजुरीची परिक्रमा झाली खंडोबारायांची. त्यानंतर मला जेजुरीच्या परिक्रमेला जात असताना मला माहीत नव्हतं की मी 8 दिवसांनी एवढ्या मोठ्या प्रवासाला निघणार. म्हणजे अर्थातच अशा प्रकारचे ज्या यात्रा होत असतात, अशा प्रकारच्या ज्या तपश्चर्या होत असतात, ह्या आपल्या नियोजनावरती चालत नाही, त्या पूर्णपणे ईश्वरी नियोजनाने चालतात आणि त्यासाठी नियुक्ती केली जाते, भक्तीसाठी नियुक्ती केली जाते.
नाही काय झालं, आमचा अचानक प्लॅन झालेला. सरांनी मागच्या रविवारी कार्यक्रम घ्यायचा होता तो कॅन्सल.
नियुक्तीशिवाय अशा प्रकारचे कार्य घडून येत नाही. तर ईश्वरीय निर्देशनानंच या यात्रेला निघालो.
हां.
यमाई देवीच्या दर्शनाने या यात्रेची सुरुवात झाली.
हां, तुम्ही म्हणा तसं.
इथून निघालो, प्रथम दर्शन शनी शिंगणापूरमध्ये महाराष्ट्र चालत असताना प्रथम दर्शन शनी शिंगणापूरमध्ये घेतलं, त्यानंतर शिर्डीमध्ये दर्शन घेतलं.
ठीक ठीक. हो हो.
शिर्डीमध्ये दर्शन घेऊन पुढं प्रवास चालू झाला. त्यानंतर गुजरात बॉर्डरला आतमध्ये शिरलो. शिवजीचं एक स्थान आहे प्रकाशा म्हणून, त्या प्रकाशामध्ये दर्शन घेतलं. त्यानंतर तोरणमाळ, नंदुरबारहून तोरणमाळला गेलो, गोरक्षनाथजीच्या स्थानावरती तिथं दर्शन घेतलं आणि तोरणमाळहून सातपुडा पर्वतरांग चालली. ह्या महाराष्ट्राच्या प्रवासामध्ये अनेक लोकांचं साह्य मिळालं, अनेक लोकांनी मदत केली, अनेक लोकांनी सेवा केली.
हॅलो. हॅलो.
त्यानंतर उतरलो, मध्य प्रदेशमध्ये एंटर झालो.
हां.
मध्य प्रदेशमध्ये नर्मदा मैयाच्या परिक्रमा मार्गावरती उतरलो आणि या सगळ्या यात्रेच्या प्रवासामधला सगळ्यात प्रभावित करणारं क्षेत्र हे मध्य प्रदेश ठरलं.
हां. ठीक आहे. चालेल चालेल. हो.
नर्मदा मैयाचा किनारा, नर्मदा मैयाचा परिक्रमा मार्ग ठरला. लगभग 150 किलोमीटर मी नर्मदा मैयाच्या परिक्रमा मार्गावरती चाललो. नर्मदा मैयाच्या परिक्रमा मार्गावरती चालत असताना त्या ठिकाणची असलेली संस्कृती, संस्कृतीमध्ये असलेली विविधता, त्या ठिकाणी असलेले संस्कार आणि त्याबरोबरच चालत असताना ज्यावेळी मी माझ्या यात्रेची सुरुवात केली त्यावेळी मी प्रत्येक ठिकाणी ज्या ज्या क्षेत्रामध्ये पोचलो त्या त्या क्षेत्रामध्ये मी लोकांना विचारलं की या ठिकाणी कोण साधू महात्मा राहतात का? प्रत्येक ठिकाणी जिथं जिथं साधू महात्मा राहत आहेत त्या त्या ठिकाणी हुडकून हुडकून मी अनेक साधू महात्मांना भेटलो. अनेको पंथ, अनेको संप्रदाय, अशा अनेको साधू संतांच्या.
प्रतिनिधी राजेंद्र गुरव, औंध. ते रामचंद्र गुरव पंढरपूरकर यांच्या भारत परिक्रमेचे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.